महाराष्ट्रातील भिवंडीत गणपती विसर्जनाच्या वेळी मूर्तीवर दगडफेक करण्यात आली आहे. दगडफेकीमुळे गणेश मूर्तीची मोडतोड झाली आहे. या प्रकरणी कारवाई करत पोलिसांनी अनेकांना अटक केली आहे. घटनास्थळी वाढता गोंधळ पाहून पोलिसांनी लाठीचार्ज केला. ठाणे जिल्ह्यातील भिवंडीत मोठ्या थाटामाटात गणपती विसर्जन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही वंजारपट्टी नाका येथील हिंदुस्थानी मशिदीबाहेर मंडप उभारण्यात आला असून मोहल्ला कमिटी व पोलीस गणेश मंडळांचे स्वागत करत बसले होते. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास भाविक घुंघाट नगर येथून कामवारी नदीत मूर्ती विसर्जनासाठी घेऊन जात होते. वंजारपट्टी नाक्यावरून मिरवणूक पुढे जात असताना दगडफेक झाली. त्यामुळे गणेश मूर्तीची मोडतोड झाली. दरम्यान संतप्त जमावाने दगडफेक करणाऱ्या एका तरुणास पकडून त्याला जबर मारहाण केली. दगडफेक करणाऱ्यांना पोलीस जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत गणेश विसर्जन करू देणार नाही, असे मिरवणुकीत सहभागी झालेल्या लोकांनी पोलिसांना सांगितले. दरम्यान भिवंडीतील बिघडलेले वातावरण पाहून डीसीपी, एसीपी आणि वरिष्ठांसह पोलीस मोठ्या संख्येने घटनास्थळी पोहोचले. वाढता जमाव पाहून पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यामुळे अनेक जण जखमी झाले. डीसीपी श्रीकांत परोपकारी, अतिरिक्त आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार काही जणांना ताब्यात घेण्यात आले आहे.